गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
हत्या प्रयत्नाच्या आरोपीने जामीननंतर स्टंटचा व्हिडिओ पोस्ट केला. ठाणे जेलमधून बायकरसोबत मिरवणूक. नमस्कार. इंदिरा नगर नाका येथे एका महिलेवर झालेल्या हत्या प्रयत्न प्रकरणातील आरोपीने नुकताच जामिनावर सुटल्यावर सोशल मीडियावर स्टंट करतानाचा व्हिडिओ पोस्ट करून खळबळ उडवली आहे. ठाणे सेंट्रल जेलमधून बाहेर पडताच संबंधित आरोपीने फेसबुकवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तो एका चालत्या गाडीच्या दरवाजातून बाहेर उभा असल्याचे दिसते. त्याच्या मागे हेल्मेट न घातलेले दुचाकीस्वार मोठ्या संख्येने दिसत आहे. हा व्हिडिओ ठाणे सेंट्रल जेलपासून ते आरोपींच्या परिसरापर्यंतचा मिरवणुकीचा आहे. या प्रकरणामुळे कायदा सुव्यवस्था आणि सार्वजनिक सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. नागरिकांकडून प्रशासनावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. ठळक बाबी: आरोपींवर एका महिलेच्या हत्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल. जामिनावर सुटल्यानंतर सोशल मीडियावर स्टंटचा व्हिडिओ अपलोड. चालत्या कारमधून बाहेर उभा, मागे बिना हेल्मेट बाईकर्स. ठाणे जेलपासून स्थानिक भागापर्यंत मिरवणूक. कायद्याचे आणि वाहतूक नियमांचे खुलेआम उल्लंघन.